गेल्या सगळ्या निवडणुकीतलं बॅकलॉग भरून काढून प्रचंड बहुमत त्यांनी दिलं. या गावामध्ये मुश्रीफांना बहुमत मिळतच नाही अशी जी धारणा अनेकांची होती, त्यांची मनसुबे उधळण्यामध्ये आमचे सगळे कार्यकर्ते यशस्वी झाले. कारण ही निवडणूक ही फार महत्वाची निवडणूक होती, फार वैशिष्ट्यपूर्ण निवडणूक होती. त्याचा उल्लेख त्या चावडीच्या समोर मी बोलताना केलेला होता. जातीवादाचा कळस गाठण्यात आलेला होता. या निवडणुकीमध्ये जेवढे जेवढे रणसुभे आखायचे तेवढे विरोधकांनी आखलेले होते, परंतु आपले सर्वांचे आशीर्वाद, तुमच्या सर्व पुण्याईची शिदोरी माझ्या मागे होती आणि या चक्रव्यूहातून आपण मला सुखरूप बाहेर काढलं आणि पुन्हा एकदा मंत्रिपदी माझी निवड झाल्याबद्दल मनपूर्वक मी आपल्या सर्वांचा आभारी आहे. जी महत्वाची विकास कामं असतील, थोड्याशा लाडक्या बहिणींच्या पैशामुळे आमची अडचण झालेली आहे, खरं आहे. मी अनेक वेळा आपल्या गावामध्ये मनोगत व्यक्त करत असताना वास्तविक विरोधकांना कसं असलं पाहिजे की विकास कामं होत असताना त्यामध्ये अडवून नाही आलं पाहिजे. कोणी निधी आणेल, कोणी विकास काम करेल, शेवटी गावाचं विकास काम होते म्हटल्यानंतर सहकार्य केलं पाहिजे. नाही तर हिंमत असेल तर स्वतः तर केलं पाहिजे. गेल्या सगळ्या निवडणुकीतलं बॅकलॉग भरून काढून प्रचंड बहुमत त्यांनी दिलं. या गावामध्ये मुश्रीफांना बहुमत मिळतच नाही अशी जी धारणा अनेकांची होती, त्यांची मनसुबे उधळण्यामध्ये आमचे सगळे कार्यकर्ते यशस्वी झाले. यावर मी सर्व कार्यकर्त्यांचा मनपूर्वक आभारी आहे. सर्व मतदारांचे मी ज्यावेळा माझा सत्कार झाला होता त्या आभार मानले होते, कारण केलेल्या विकास कामांची, केलेल्या व्यक्तिगत अनेक योजनांची अंमलबजावणीची जाणीव ठेवून आपण या निवडणुकीमध्ये, कारण ही निवडणूक ही फार महत्वाची निवडणूक होती, फार वैशिष्ट्यपूर्ण निवडणूक होती. त्याचा उल्लेख त्या चावडीच्या समोर मी बोलताना केलेला होता. जातीवादाचा कळस गाठण्यात आलेला होता. या निवडणुकीमध्ये जेवढे जेवढे रणसुभे आखायचे तेवढे विरोधकांनी आखलेले होते, परंतु आपले सर्वांचे आशीर्वाद, तुमच्या सर्व पुण्याईची शिदोरी माझ्या मागे होती आणि या चक्रव्यूहातून आपण मला सुखरूप बाहेर काढलं आणि पुन्हा एकदा मंत्रिपदी माझी निवड झाल्याबद्दल मनपूर्वक मी आपल्या सर्वांचा आभारी आहे. आज आपल्या गावातील अनेक विविध विकास कामांचा उद्घाटन समारंभ झालेला आहे. आणखी विविध विकास कामं आपली करायची आहेत.
मी राजू माने आणि आमच्या सर्व प्रमुख कार्यकर्त्यांना सांगेन, जी महत्वाची विकास कामं असतील, थोड्याशा लाडक्या बहिणींच्या पैशामुळे आमची अडचण झालेली आहे खरं आहे, तरी सुद्धा जी महत्वाची अपुरी राहिलेली कामं असतील किंवा ज्या कामामुळे लोक नाराज असतील ती सर्व कामं यावेळा मी करून देण्याचा निश्चितपणाने प्रयत्न करेन. एक आपल्या गावामध्ये अडचण आहे की आपल्याला ठराव मिळत नाही किंवा ताबापट्टी मिळत नाही. मी अनेक वेळा आपल्या गावामध्ये मनोगत व्यक्त करत असताना वास्तविक विरोधकांना कसं असलं पाहिजे की विकास कामं होत असताना त्यामध्ये आडवं नाही आलं पाहिजे. कोणी निधी आणेल, कोणी विकास काम करेल, शेवटी गावाचं विकास काम होते म्हटल्यानंतर सहकार्य केलं पाहिजे. नाही तर हिंमत असेल तर स्वतः तर केलं पाहिजे, हिंमतच नसेल तर विनाकारण आडवं पडण्याचं काम आपल्या या गावात होतंय. मी त्यांना या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी त्यांना विनंती करेन की अशा विकास कामाच्या आडवा आपण येऊ नका. मला कसबा सांगावची राहिलेली सगळी विकास कामं करायची आहेत आणि आता मी पुनरुच्चार या निमित्ताने करतो. बंधू भगिनींनो, संजय गांधी निराधार समितीच्या मंजुरीचं पत्राचं वाटप आज होणार आहे, ज्याचा उल्लेख भैयासाहेब मानेंनी केला. आणि अनेक वेळा मी माझ्या मनोगतामध्ये माझं भाषण मी करत असताना संजय गांधी निराधार समितीचा मंत्री म्हणून मी कशा कशा त्रुटी दूर केल्या हे सातत्याने सांगत असतो. विधवा भगिनीला कसा न्याय मिळवून दिला, परित्यक्त्या भगिनीसाठी मी कसा कायदा बदलला, 65 वर्षाच्या वरच्या आई वडिलांना ज्यांना मुलांनी सुना बघत नाही त्यासाठी कशी पेन्शन मी मंजूर केली, जे दिव्यांग लोक आहेत, अपंग लोक आहेत त्यांना आपण कशी दाखल्यामध्ये बदल करून त्यांना पेन्शन दिली, याचा अनेक वेळा उहापोह मी त्या चावडीच्या व्यासपीठावरून केलेला आहे. आणि यातल्या तीन त्रुटी अद्याप आपल्याला दूर करायच्या आहेत. एक 21,000 रुपये उत्पन्नाची मर्यादा 50,000 रुपये करणं, 1,500 रुपये पेन्शन 2,000 रुपये करणं आणि 65 वर्ष वय जे आहे ते 60 वर्ष करणं. आज हे खातं माझ्याकडे नसलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नरहरी झिरवळ यांच्याकडे खातं आहे. मी निश्चितपणे या तिन्ही अटी पूर्ण करण्यासाठी आणि तिन्ही मी दिलेलं आश्वासन पूर्ण करण्यासाठी मी प्रयत्न केल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास मी व्यक्त करतो. तर अनेक वेळा मी भाषणामध्ये माझ्याकडे विधी न्याय खाता आल्यानंतर कशा पद्धतीनं गोरगरिबांची ऑपरेशन आणि उपचार करण्यामध्ये आपण कायदा केला आणि आजही मुंबईला 25-30 पेशंट गंभीर आजाराचे, हृदयविकार, मेंदू, मणका, कॅन्सर, किडनी, ब्रेन आपण घेऊन जातो, त्यांच्या राहण्याची आपण व्यवस्था केलेली आहे. 12-13 लोक आम्ही ठेवलेले आहेत. ही तर मी अंमलबजावणी करतोच. त्याशिवाय युती शासनाने फार महत्वाचा निर्णय घेतला. महात्मा फुले जीवनदायी योजनेमधून 1.5 लाख रुपये आता 5 लाख रुपये केलेले आहेत.
त्याशिवाय नरेंद्र मोदी साहेबांची आयुष्यमान भारत ही 5 लाख रुपयाची आहे. त्याची दोन्ही या योजनांची अंमलबजावणी Kolhapur, गडहिंग्लज अनेक दवाखान्यामध्ये होते. आता हृदयविकार आणि छोट्या मोठ्या आजारासाठी आता मुंबईला येण्याची आवश्यकता नाही, या ठिकाणीच आम्ही करून देण्याचा प्रयत्न करतो. आरोग्याच्या बाबतीत तुम्ही कुणीही चिंता करायची नाही, तुमची सगळी चिंता Hasan Mushrif करेल याचा विश्वास तुम्हाला या निमित्ताने. दुसरं, कामगार मंत्री म्हणून अनेक निर्णय आपण चांगले घेतले, ज्याचा उल्लेख अनेक वेळा मी बांधकाम कामगार कल्याण मंडळाचा केलेला होता. राज्य सरकारच्या तिजोरीला पैशाला मी हात लावला नाही. 10 लाख रुपयेपेक्षा खाजगी वरचं बांधकाम जे असेल, खाजगी असेल किंवा सरकारी असेल, मग रस्ते असतील, कालवे असतील, इमारती असतील, मेट्रो असेल, रेल्वे असेल, त्याला 1% सेस कंत्राटदारांना सक्तीनं भरण्याची आपण सक्ती केली, कायदा केला आणि 6,000 रुपये कोटी मी मंत्री असताना जमलेले होते. आज 15,000 कोटी रुपये जमलेले आहेत. नॅशनल बँकेत ठेवायचा कायदा असल्यामुळे 6-6% व्याज मिळते आणि जवळजवळ महिन्याला 200-300 कोटी रुपये कामं प्रचंड सुरू असल्यामुळे सेस गोळा होत आहे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.